केवळ पोशाख नाहीत, तर त्या महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचे आणि कलात्मकतेचे प्रतीक आहेत. प्रत्येक साडीची खासियत आणि इतिहास आहे, ज्यामुळे त्या अधिक मौल्यवान ठरतात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघूयात पैठणी साड्यांचे प्रसिद्ध असे 10 प्रकार. नंबर 1, बांगडी मोर पैठणी. या साडीमध्ये बांगडीच्या आकारात मोराचे नक्षीकाम असते. ही साडी विवाह सोहळ्यांसाठी विशेष मानली जाते. नंबर 2, मुनिया ब्रॉकेड पैठणी. मुनिया म्हणजे पोपट. या साड्यांमध्ये हिरव्या पोपटाचे नक्षीकाम असते, जे साडीच्या पल्लू आणि काठांवर दिसते. नंबर 3, ब्रोकेड पैठणी. या साड्यांमध्ये जरीच्या धाग्यांनी भरगच्च नक्षीकाम केलेले असते, ज्यामुळे त्या अधिक आकर्षक दिसतात. नंबर 4, एक धोती पैठणी. या साडीमध्ये एकाच रंगाचा वापर केला जातो आणि त्यावर साधे बुट्टे असतात. ही साडी हलकी आणि दैनंदिन वापरासाठी योग्य आहे. नंबर 5, पेशवाई पैठणी. पेशव्यांच्या काळातील वास्तुकलेपासून प्रेरित या साड्यांमध्ये राजेशाही डिझाईन्स आणि गडद रंगांचा वापर केला जातो. नंबर 6, नऊवारी पैठणी. ही 9 गजांची साडी पारंपरिक महाराष्ट्रीयन पोशाखाचा भाग आहे, ज्यामध्ये पारंपरिक नक्षीकाम असते. नंबर 7, टिशू पैठणी. या साड्या रेशीम आणि जरीच्या मिश्रणाने बनवल्या जातात, ज्यामुळे त्या चमकदार आणि हलक्या असतात. नंबर 8, आसावली पैठणी. या साड्यांमध्ये फुलांच्या वेलींनी सजवलेले नक्षीकाम असते, जे साडीच्या पल्लू आणि काठावर दिसते. नंबर 9, नारळी पैठणी. या साड्यांमध्ये नारळाच्या झाडांचे आणि लाटांचे नक्षीकाम असते, जे समुद्र किनाऱ्याच्या सौंदर्याचे प्रतीक आहे. नंबर 10, महाराणी पैठणी. ही साडी राजेशाही भव्यतेचे प्रतीक आहे, ज्यामध्ये समृद्ध रंगसंगती आणि जरीचे नक्षीकाम असते. पैठणी साडी महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि कलात्मक परंपरेचा एक अमूल्य भाग आहे. या साड्या त्यांच्या नाजूक रेशमी कापड, जरीच्या कामासाठी आणि पारंपरिक डिझाईनसाठी प्रसिद्ध आहेत. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा पैठणी साड्यांचे 10 प्रसिद्ध प्रकार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.